आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर तालुक्यातील तत्कालीन तहसीलदार गोरे यांच्या तीन वर्षाच्या कार्यकाळात शंभर कोटी गौण खनिज घोटाळ्याची चौकशी होईपर्यंत गायरान जमिनी भूमाफी आणि ताब्यात घेऊन सोमनाथपूर येथील सर्व गायरान जमिनी माळ्याच्या मळ्या साफ करून सर्वसामान्यांना धमकी दाखवून त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन दलालाने या गायरान जमिनी ताब्यात घेतले आहेत. पैशाचा आमिष दाखवून या सरकारी जमिनी ताब्यात घ्यायच्या अधिकारी, राजकीय पुढारी, प्रशासन हे सर्व गप्प का आहेत? याच्या विरोधात तसेच उदगीरमध्ये नियमबाह्य वाळू वाहतूक गेल्या तीन वर्षापासून चालू आहे, याची चौकशी झाली पाहिजे. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी गणेश शिवरे, शंकर जाधव यांच्या कर्तव्याची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. यासाठी आता बहुजन विकास अभियान लाटणे सत्याग्रह गुराढोरासह विरार सत्याग्रह टोपले फावडे आंदोलन करणार आहे, असे अभियान प्रमुख संजय कुमार यांनी सांगितले. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान कोणते धमकीला न जुमानता हे आंदोलन चालू ठेवणार आहे.
वाळू माफियावर कारवाई भूमाफियावर कारवाई.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. दोन महिन्यापासून या ठिकाणी बहुजन विकास अभियानचे आमचे मराठवाड्याचे उपाध्यक्ष संजय उजळकर उदगीर तालुक्यातील शंभर कोटी गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा, वाळू माफियाचा हौदाच थांबवा, गायरान जमिनी असताना एक चार पाच लाखाला जमिनी घ्यायच्या आणि ते दोन दोन कोटी रुपये घ्यायचं, गायरान जमिनीचं उद्ध्वस्त करणाऱ्या सगळ्या त्या दोषी आहेत, त्यांच्यावर कारवाई करा, ही मागणी घेऊन सातत्यानं आंदोलन करतायत. आम्ही कायदा हातात न घेता आता व्यवस्थित सदस्य मार्गाने आंदोलन करत असताना आजपर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. आमची मागणी आहे, आम्हाला न्याय द्या, न्याय द्या. आम्ही न्याय द्या न्याय द्या म्हणत असताना बाय बाय करून समोर निघून चालेल. आम्हाला न्याय कधी मिळणार? आम्हाला तुम्हाला न्याय देणार होत नसेल पैशांसाठी आम्हाला फाशी द्या, हे सांगण्यासाठी आज प्रतिकात्मक फाशी आंदोलन आम्ही करत आहोत. किती दिवस आम्ही गप्प बसायचं? हा पैसा जनतेचा आहे, हा पैसा शासनाचा आहे, मात्र करोडो रुपयाची उत्खनन करून रॉयल्टी न भरता यांनी हौदच माजवला आहे. मग ह्या भूमिकेवर कारवाई कधी करणार? हे भूमाफिया एक दोन लेबल घ्यायचं, एक दोन लेबल आणि थोबाडा लावायचे बोर्ड काढून तेवढे करोड रुपये गेल्या तीस तारखेपासून आमचे मराठवाडा उपाध्यक्ष संजय उजळकर हे सदस्य मार्गाने जवळपास नऊ दिवस आमरण उपोषण करून ते धरणे आंदोलन करतायत. सोमनाथपूरसह उदगीर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून माळ्याचे माळे साफ केले जात आहेत आणि माळ्याचे माळे साफ करत असताना तहसीलचं प्रशासन बघायची भूमिका घेत आहे. निव्वळ बचावाबचीचं काम तहसीलदार करतायत. आम्ही जी मागणी केली त्या मागणीला सोडून वेगळा अहवाल दिलेला आहे, उपजिल्हाधिकारी खोटा अहवाल दिलेला आहे. ह्या तहसीलदारावर कारवाई झाली पाहिजे. आणि माळ्याचा माळे साफ करताना तुम्ही झोपा करता का? संबंधित मंडळ अधिकारी काय करतायत? संबंधित विभागाची तलाठी काय करतायत? सोमनाथपुरा एकोणसाठ एक सदतीस मध्ये पूर्ण माळे साफ केलेत.
आणि तहसीलदार म्हणतो की सपाटीकरण करण्यासाठी त्यांनी परवानगी घेतली. सपाटीकरण करण्यासाठी परवानगी घेतली असेल तर मटेरियल त्या ठिकाणी पडलं पाहिजे का नाही? साफ केलेलं मटेरियल त्या ठिकाणी पाहिजे का नाही? जवळपास पंचवीस ते तीस टिप्पर लावून, मोठमोठे पोकलँड लावून हे मटेरियल बाजूला घेऊन गेलं, खडी केंद्राला देण्यात आलं, मग बाजारात विकण्यात आलं. याची परवानगी तहसीलदार दिली होती का? ह्याचा खुलासा झाला पाहिजे. हे जमीन सपाटी करत असताना जी ब्लास्टिंग करण्यात आली त्याचे पुरावे आम्ही तहसीलदारला आहेत, त्याच्या फोटो दिले आहेत. मात्र याकडे बघायची भूमिका तहसीलदारने घेतली आहे. तहसीलदारला माहित नाही का तरी परमिशन दिले का ब्लास्टिंग करण्याचं? ह्याचा खुलासा तहसीलदारने करावा. खोटे अहवाल देऊन तहसीलदार लोकांची फसवणूक करतायत, अशा त्या तहसीलदाराला देखील कारवाई झाली पाहिजे. ही मागणी आमची सर्वांची आहे. आम्ही आज इकडे अकोला सत्याग्रह करतात. आमची मागणी आहे उदगीर तालुक्यात शंभर कोटीचा घोटाळा आहे, गौण खनिज घोटाळा, माळचे माळ साफ केले, शंभर कोटीचा गौण खनिज घोटाळा असल्यास सर्वांना नोटिसा करा. आज एक दोन आमच्या आप्पासारख्या तोंडारा आप्पासारख्या नोटिसा करता, त्यांची जमीन जप्त करता, त्यांनी पैसे भरली जमीन त्याच्या वापस केली नाही, मात्र लोकांच्या भूमाफिया सर्व जमीन पूर्ण साफ केली. नियमानुसार चारशे रुपये प्रमाणे आज शासनाने रॉयल्टी घेतली पाहिजे, मात्र ती रॉयल्टी नाही, काहीच नाही. ह्या अधिकाऱ्याला मॅनेज करून, तो हिवरे असेल, तो जाधव असेल, तलाठी कांबळे असतील, ह्या सर्वांना मॅनेज करून हा तहसीलदारने सर्व कारभार चालू केलेला आहे. म्हणजे कारभार चौकशी झाली पाहिजे. आम्हाला या तहसीलदारवर, इथल्या अधिकाऱ्यावर भरोसा नाही. याची वेगळी समिती नेमून, बाहेरचे लोक नेमून याची चौकशी होईपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने आंदोलन करणार आहे. कारण फार मोठा घोटाळा आहे. रॉयल्टी शासनाची बुडवली आहे, शासनाचं एक ह्याने हानी केली आहे, म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. मागणी आमची सातत्याने आहे. तुम्हाला आंदोलन करून चालत नाही, उपोषण करून चालत नाही. म्हणून बहुजन विकास अभियान येत्या चार दिवसामध्ये हातामध्ये टिकास आणि फावडे घेऊन टिकास फावडे आंदोलन करून या तहसीलदाराला करण्याचं काम करणार आहे. आम्ही याच बरोबर नाही, लातूरसह औरंगाबाद देखील जोपर्यंत चौकशी होणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान या प्रकरणाला भूमाफियावर चौकशी झाली पाहिजे. गायरान जमिनी घ्यायच्या, साफ करायच्या, परवानगी नाही घेता आणि सांगायचं आम्ही दोन नंबर, एक नंबरची जमीन दोन नंबरची जमीन एक नंबर केली. अरे तुम्ही जमीन घ्या, आम्हाला तर हरकत नाही, पण तुम्ही जमिनी माळाचे माळ साफ करता, ह्याची परवानगी तुम्ही घेतली का? आजपर्यंत रॉयल्टी किती भरण्यात आली, रॉयल्टी किती जमा झाली, ह्याचं उत्तर तहसीलदार येत नाहीत. याचं कारण काय? या सर्व प्रकारची चौकशी झाली पाहिजे. मागणी आमची आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान.